नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे आपल्या T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहीत आहे की पुन्हा एकदा ई के वाय सी जी आहे ना ही सुरू झालेली आहे. ऑनलाईन ई के वाय सी सुरू झालेली आहे आणि काय झालेलं आहे की खूप साऱ्या ज्या लाडक्या बहिणी ना या पोर्टलवर जाऊन आता ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु खूप साऱ्या लाडक्या बहिणीची एक प्रॉब्लेम येत आहे की जसे ते जाऊन आधार क्रमांक टाकत आहे, जसं त्यांना हा मेसेज येत आहे की आधार क्रमांक ई के वाय सी दुरुस्तीच्या यादीत नाही आणि त्यामुळे त्यांना असा मेसेज दिसल्यानंतर ते आता लाडकी बहीण जे आहे ना ह्या खूप घाबरलेल्या आहे. त्यांना वाटत आहे की स सर आम्हाला पुन्हा एकदा संधी भेटलेली आहे, परंतु आम्हाला ती संधी भेटून काही उपयोग नाही. आमची जी के वाय सी आहे ना ही आता पूर्ण होणार नाही आणि आमचा जो लाभ आहे ना हा बंद होणार आहे. आणि त्यामुळे त्या त्यांच्या मनामध्ये ना हे चिंतेचं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. त्यांना वाटत आहे की आता आम्हाला पुढे कोणताही हप्ता इथे भेटणार नाही आणि आम्ही पुन्हा इथे अपात्र होणार आहोत. परंतु लाडके बहिणींनो, इथे कोणतीही तुम्ही चिंता करू नका, चिंतेचं कोणतंही कारण नाही. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी माहिती आहे ना ही डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. याचे नेमकं निराकरण काय आहे, असा प्रॉब्लेम काय येत आहे, याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बघा, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांची ई के वाय सी रखडली आहे त्यांनाच ही संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यांनी आधी के वाय सी केली आहे किंवा चुकीची माहिती भरली आहे त्यांना फक्त ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यामुळे हा आधार क्रमांक ई के वाय सीच्या दुरुस्ती यादीत नाही असा मेसेज जर येत असेल तर तुमची ई के वाय सी आधीच पूर्ण आहे किंवा त्यात कोणतीही दुरुस्ती करायचं काम नाही. बघा, इथे काय सांगितलेलं आहे की जर तुम्हाला असा मेसेज येत असेल तर असं होऊ शकतं की तुमची जी ई के वाय सी आहे ना ही पूर्ण झालेली आहे, तुम्हाला पुन्हा ई के वाय सी करण्याचं काम नाही. फक्त ही जी ई के वाय सी कोणत्या महिलांना करावं लागणार आहे की ज्यांनी इथे फॉर्म भरताना इथे चुकीची माहिती भरली असेल किंवा त्यांच्याकडून चुकीचा पर्याय निवडला गेलेला असेल त्यांच्यासाठीच फक्त हे जे ऑप्शन आहे ना हे खुलं करण्यात आलेलं आहे. बाकी कोणासाठी हे ऑप्शन खुलं करण्यात आलेलं नाही. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल तर समजून जा की तुमची जी के वाय सी आहे ना ही पूर्ण झालेली आहे. तुम्ही आधीच सबमिटचं बटन जे आहे ना हे केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कोणतीही चिंता करण्याचं काम नाही. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल तर अशा परिस्थितीत महिलांची चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. ज्यांनी योग्य माहिती दिली आहे त्यांना पुन्हा ई के वाय सी करण्याची गरज नाही. बघा, जर तुम्ही पुन पहिल्या वेळेस जर ई के वाय सी करताना इथे बंदी जी माहिती जी आहे ना ही योग्य पद्धतीने भरली असेल, कोणतीही तिथे असत्य तुम्ही सांगितले नसेल तर तुम्हाला ई के वाय सी पुन्हा करण्याची कोणतीही गरज नाही. त्यासाठी कोणाला पैसे देण्याची तुम्हाला गरज नाही. काय करता की तुम्हाला असं मेसेज आलं की तुम्ही कॅफेवर जाता किंवा दुसरीकडे जात बसता आणि त्यांना पैसे देऊन तुम्ही म्हणता की आमची जी के वाय सी पूर्ण करून द्या, तर ते काय करतात की तुमच्याकडून पैसे घेतात आणि तुमची जी के वाय सी नाही आधीच पूर्ण झालेली असते. जर असे कोणत्याही फांद्यात पडू नका, तुमची जी ई के वाय सी नाही ही आधीच पूर्ण झालेली असेल. या संदर्भात अधिक माहितीसाठी जवळच्या अंगणवाडी सेविकाशी संपर्क साधा, असं आवाहन आता सरकारकडून करण्यात येत आहे. बघा, जर समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता किंवा तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकेशी तुम्ही संपर्क साधून शक शक संपर्क साधू शकता आणि त्यांना संपूर्ण जी माहिती आहे ना ती डिटेल्समध्ये तुम्ही त्यांना विचारू शकता आणि त्या तुमच्या सर्व शंकेचे जे आहे ना हे निराकरण करतात. दरम्यान Ladki bahin योजनेसाठी ई केवायसी पोर्टल शुक्रवारपासून सुरू करण्यात आलेलं आहे. मागच्या काही दिवसापासून ई केवायसी पोर्टल बंद असल्याने लाडकी बहीणचे पैसे थांबले होते. बघा काय झालेलं होतं की ई केवायसी जे पोर्टल आहे ना हे शुक्रवारपासून सुरू झालेलं आहे. मागच्या काही दिवसापासून ई केवायसी जे पोर्टल होतं हे बंद होतं. आता इथे एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर तुम्ही ई केवायसी करताना जर पहिले चुकीचा ऑप्शन इथे निवडला असेल तर त्यांच्यासाठी ई केवायसी जी आहे ना ही सुरू झालेली आहे. जर तुम्ही पहिले ई केवायसीच केलेली नसेल तर तुमच्यासाठी अजून कोणतंही ऑप्शन इथे खुलं करण्यात आलेलं नाही. त्यामुळे तुम्ही ई केवायसी ते करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. जेव्हा तुम्हाला ई केवायसी करण्याचं पुन्हा ऑप्शन येईल त्यामध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून त्यामध्ये सांगण्याचा इथे प्रयत्न करेन. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाने आदेश काढून पोर्टल सुरू केले आहे. यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा इथे मिळणार आहे. आता एकतीस मार्चपर्यंत केवायसी करणे इथे गरजेचे आहे. बघा आता तुम्हाला एकतीस मार्चच्या आत तुम्हाला ई केवायसी करून घ्यायचं आहे. तरी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.